कन्हेरगाव येथील मुसळधार पावसामुळे झालेल्या पिकांचे सरसकट पंचनामे करून त्यांना भरपाई द्यावी. माजी उपसरपंच धनंजय मोरे. कन्हेरगाव येथील सोमनाथ मनोहर डाके यांचा गट नंबर दोनशे अडुसष्ट ऑब्लिक दोन आणि तीनमधील दीड एकर पेरूमध्ये गुडघ्या इतकं पाणी साचलं आहे. तसेच त्यांच्या शेजारी असणाऱ्या इंदुबाई सदाशिव डोके यांचं दीड एकर डाळिंबीची बाग पूर्णपणे पाण्याखाली आली आहे. याचे नुकसान झालेली पाहणी कन्हेरगावचे माजी उपसरपंच धनंजय मोरे, ग्रामपंचायत सदस्य सुशांत केदार, सोमनाथ डोके, रामचंद्र डोके यांच्या उपस्थितीत करण्यात आले. रामचंद्र भारत डोके यांचा चार एकर ऊस लगत असलेला ओढा फुटून त्यांच्या शेतात पाणी गेल्यामुळं उभ्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. तसेच अक्षय रामचंद्र डोके यांचा दहिवली रोड लगतचा दोन एकर ऊस पाण्याखाली गेला आहे. ऊसाच्या वरती पाणी असल्याने ऊससुद्धा दिसत नाही अशी परिस्थिती दिसून आली आहे. घटनास्थळी जाऊन तलाठी, कृषी अधिकारी, तहसीलदार यांना फोनद्वारे झालेल्या नुकसानीची माहिती सांगून त्वरित सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करण्यात याव्यात अशा सूचना केल्या. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.